माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुंबई गोव्यानंतर आता इंदोरला विमानसेवा सुरू होणार असून पहिले उड्डाण बुधवारी होणार आहे. मुंबईला जाणारे विमान हेच पुढे इंदोरला जाणार असून ही वनस्टॉप विमानसेवा राहणार असून सोलापुरातून मोठा प्रतिसाद मिळण्याचा विश्वास कंपनीने व्यक्त केला. मुंबईला जाणारे विमानच पुढे इंदोरला पोहोचणार आहे. हे विमान दुपारी 3 वाजता सोलापूरहून उड्डाण घेऊन मुंबई स्टॉप घेत पुढे इंदोरला सायंकाळी 5:30 वाजता पोहोचणार आहे. इंदोर मोठी बाजारपेठ असून ती या विमानसेवेमुळे सोलापूरशी जोडली जाणार आहे. याशिवाय उज्जैन येथे महाकाल दर्शनाची सोय होणार आहे. इंदोर हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ असून त्या ठिकाणी जाण्याची सुविधा मिळणार आहे. तिकीट दर 4900 रुपये असून याचा solapur शहर शेजारील जिल्ह्यातील व्यापारी, कारखानदार व व्यावसायिकांना लाभ होणार आहे. इंदोरहून सोलापूरसाठी विमानसेवेची वेळ दिली नाही, पण तिथून मुंबईसाठी विमानसेवा असणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.